प्रत्येक क्षणाला सुख असेल असं नाही आणि प्रत्येक क्षणाला दुःख असेल असंही नाही. सुख व दुःख हे तर येतच राहणार, पण एवढं मात्र खरे, जो आमच्या सेवेत असेल त्याला दुःखाशी सामना करण्यासाठी नक्कीच पाठबळ मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. ध्यानाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे नामजप. नामजप करताना तुमच्या मनात दुसरे विचार येतात का? नामजप म्हणजे एखाद्या विशिष्ट नावाला पुन्हा पुन्हा उच्चारणे. हा एक आध्यात्मिक अभ्यास आहे जो मन शांत करण्यास, एकाग्रता वाढवण्यास आणि आंतरिक शांती मिळवण्यास आपल्याला मदत करत असतो. श्री स्वामी समर्थ हे नाव खूप प्रभावी मानले जाते आणि त्यांचा नामजप केल्याने अनेक फायदा होतात अशी सेवेकऱ्यांची श्रद्धा आहे. आता पाहूया नामजपाचे कोणते फायदे आहेत. नामजप केवळ धार्मिक विधी नाही, तर एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे. आपल्या मेंदूमध्ये अनेक विचार सतत येत असतात. काही विचार सकारात्मक असतात तर काही नकारात्मक असतात. नामजपामुळे मन एका विशिष्ट विचारावर केंद्रित होते, ज्यामुळे इतर अनावश्यक विचार आपल्या मेंदूत येत नाही. हे एक प्रकारचे मनाला प्रशिक्षित करण्यासारखे आहे. ज्याप्रमाणे एखाद्या खेळाडूला सतत सराव करून स्वतःला तयार करावे लागते, त्याचप्रमाणे मनालाही नामजपाने शांत आणि एकाग्र करावे लागतात. श्री स्वामी समर्थ हे गुरु परंपरेचे प्रतीक आहेत. ते ज्ञान, भक्ती आणि वैराग्याचे मूर्तिमंत रूप आहेत. त्यांचे नामस्मरण केल्याने आपल्याला आंतरिक शांती मिळते. तसेच श्री गुरुदेव दत्त हे नाम खूप प्रभावी मानले जाते. हे नाव उच्चारताना दत्तगुरूंचे रूप, त्यांचे कार्य आणि त्यांची शिकवण यावर मन एकाग्र होते. नामजप करताना तुमच्या मनात कोणते विचार येतात आणि त्यावर उपाय काय? नामजप करताना दुसरे विचार डोक्यात येणे ही एक सामान्य गोष्ट आहे. हे मन स्थिर नसल्याचं लक्षण आहे. यावर मात करण्यासाठी काही सोपे उपाय आपल्याला सांगण्यात आले आहे. पहिला उपाय म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करणे. जेव्हा तुम्ही नामजप सुरू करता तेव्हा काही काळ आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना त्याचं नीट लक्ष निरीक्षण करा. त्यामुळे मन शांत होण्यास मदत होते. नंतर हळूहळू आपले लक्ष नामजपावर आणा. श्वास आणि नामजप यांचा समन्वय साधल्यास मन अधिक दृढ होते असं सांगितलं जातं. दुसरं म्हणजे नामजप करताना दत्तगुरूंच्या प्रतिमेची किंवा स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रतिमेची मनात कल्पना करा. त्यांना तुमच्यासमोर बसलेले आहेत किंवा तुमच्या हृदयात वास आहे असं आठवा. त्यांच्या तेजस्वी रूपाची, शांत चेहऱ्याची कल्पना करा. असे केल्यानं मन एका बिंदूवर स्थिर होते आणि इतर विचार आपोआप दूर होतात.
तिसरं म्हणजे जपमाळेचा तुम्ही वापर करा. जपमाळेचा वापर केल्याने नामजप करताना मन एकाग्र राहण्यास मदत होते. माळेचा मणी ओढताना तुम्ही एक नामजप करता, त्यामुळे तुमचे मन शारीरिक क्रियेशी जोडले जाते आणि ते भटकत नाही. ही एक प्रकारची शारीरिक मदत आहे जी मनाला तुमच्या एकाग्र करते. वेळ आणि ठिकाण सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नामजप करण्यासाठी एक वेळ निश्चित आणि शांत जागा निवडणे महत्त्वाचे आहे. रोज त्याच वेळी आणि त्याच ठिकाणी नाम केल्याने मनाला त्याची सवय लागते. लवकर जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी बसाल किंवा ती वेळ होईल तेव्हा तुमचे मन आपोआप नामजपासाठी तयार होत असते. सुरुवातीला जास्त वेळ नामजप करण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. 5 आणि 10 मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू वेळ वाढवा. कमी वेळात जास्त एकाग्रता साधणे महत्त्वाचे असते. जसं जसा तुमचा सराव होईल तसतसा तुम्ही नामजपात वेळ वाढवू शकता. त्यामुळे नामजप करताना प्रथम थोडा वेळात करा. नामजप करताना दुसरे विचार आल्यास त्यांना स्वीकार करा आणि सोडून द्या. त्यांच्याशी झगडू नका, त्यांना दडपण्याचा प्रयत्न करू नका. फक्त त्यांना पहा आणि त्यांना जाण्याची वाट पहा. ज्याप्रमाणे ढग आकाशातून येतात आणि जातात, त्याचप्रमाणे विचारही येतात आणि जातही. त्यामुळं त्यांच्याकडं लक्ष ठेवण्याची काही गरज नाही. ते येतात आणि आपोआपच निघून जातात. त्यामुळं आपले लक्ष फक्त नामजपावर आणा आणि गुरुकृपेवर तुम्ही विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुच्या कृपेवर आणि शक्तीवर दृढ विश्वास ठेवा. तुम्ही नामजप करत असताना ते तुम्हाला मार्गदर्शक करत असतात आणि तुमचे मन स्थिर करत आहेत अशी भावना मनात ठेवा. हा विश्वास तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देईल आणि तुमचा नामजप करण्यास ते अधिक दृढ तुम्हाला बनवेल. त्यामुळं गुरुवर विश्वास ठेवा. गुरुवर विश्वास ठेवला तर तुम्हाला नामजप करणे सोपे जाईल. आहार आणि तुमची जीवनशैली. आपल्या आहाराचा आणि जीवनशैलीचा सुद्धा मनावर परिणाम होतो. सात्विक आहार, नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप यामुळे सुद्धा मन शांत राहण्यास मदत होते. अशा शांत आणि निरोगी अवस्थेत नामजप अधिक प्रभावी ठरते. रोज नियमाचं तुम्ही पालन करा. केवळ नामजपच नाही तर आपल्या जीवनात एक प्रकारचा नित्यनियम असणे आवश्यक आहे. लवकर उठणे, ध्यान करणे, चांगले वाचन करणे, यूट्यूबवर आध्यात्मिक व्हिडिओ पाहणे यासारख्या सवयीमुळे मन शांत आणि एकाग्र राहण्यास मदत होते. त्याचा परिणाम आपल्या नामजपावरही होतो. त्यामुळं नामजप योग्य वेळी करा. नियमित नामजप केल्याने अनेक फायदे होतात. मन शांत होतं, एकाग्रता वाढते, नकारात्मक विचार कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. आंतरिक शांती आणि समाधान लाभते. या व्यतिरिक्त नामजपामुळे स्मरणशक्ती सुधारते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि मानसिक आरोग्यसुद्धा सुधारते. नामजप हे केवळ एक आध्यात्मिक किंवा धार्मिक कार्य नाही, तर ती एक जीवनशैली आहे. हा एक असा मार्ग आहे जो आपल्याला आपल्या आंतरिक शक्तीशी जोडतो आणि आपल्याला जीवनातील आव्हानाला समोर जाण्यास मदत करतो. दत्तगुरूचे नामस्मरण हे आपल्याला आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाते. त्यामुळे नामजप करताना येणाऱ्या विचाराला घाबरू नका, तर त्यांना स्वीकारून आपल्या प्रयत्नावर आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेवर विश्वास ठेवा. कालांतराने तुमचे मन नक्कीच शांत होईल आणि तुमच्या मनात जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नक्कीच पळून जाईल. आणि नामजप केल्यामुळे तुमचं मन तर शांत होईलच, शिवाय नामजपाचा खरा अनुभवसुद्धा तुम्हाला येईल. त्यामुळं नामजप करताना हे दुसरे विचार जर तुमच्या मनात येत असतील तर त्यांना सोडून द्या, कारण दत्तगुरूचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं पाठबळ तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे नामजप करत असताना तुमच्या मनात असे विचार येत असतील तर त्यांना तुम्ही सोडून द्या आणि तुम्ही नामजप करताना योग्य वेळ, योग्य जागा याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्ही विशिष्ट वेळी आणि विशिष्ट जागेत जर तुम्ही सेवा केली तर ती लौकिक फलदायी ठरते. म्हणजे जिथं शांत वातावरण आहे अशा शांत ठिकाणी तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. रोज सकाळी ज्यावेळेस तुम्ही नामजप करता त्याचवेळी नामजप करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ती शरीराला तुमच्या सवय लागते आणि तुमचं शरीर तो टाईम झाला की तुम्हाला म्हणतं की आता नामजप करायला बसा. ज्याप्रमाणे तुम्हाला जर चहाची सवय असेल आणि तुम्ही सकाळ उठल्या उठल्या तुम्हाला चहा लागतो, म्हणजे काय तर तुमच्या मनाला, तुमच्या शरीराला त्याची सवय झाली आहे. त्याचप्रमाणे तुमच्या मनाला आणि शरीराला नामजपाची सवय लावा. बघा, हे तुम्हाला एक महिना जर तुम्ही कंटिन्यू केलं तर तुमचं शरीर आणि तुमचं मन तुम्हाला उठल्या उठल्या नक्कीच म्हणेन की नामजप कर, त्याच्याशिवाय तुम्हाला जेवण जाणार नाही किंवा त्याच्याशिवाय तुम्हाला करमणार नाही, अशी एक वेळसुद्धा नक्कीच येईल. एवढी ताकद श्री स्वामी समर्थ या नामात आहे. त्यामुळं तुम्ही दिवसभर श्री स्वामी समर्थ या नामस्मरण करण्याचा प्रयत्न, स्वामी महाराज तुम्हाला हा भवसागर तारून जाण्यास नक्कीच प्रयत्न करतील. त्यामुळं नामस्मरण करा आणि आपल्या आयुष्य मोक्षाकडे नेण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना.